नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे पावसासंदर्भातील. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातील धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली. तर वीर धरण 70% भरले असून नीरा नदी धरण प्रणालीमध्ये 25 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या संततधार पावसामुळे वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. वीर धरणामध्ये आज बुधवारी सकाळी 70% पाणीसाठा झाला आहे. भोर आणि राजगड तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नीरा नदी प्रणालीमध्ये असलेल्या धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली. नीरा नदी प्रणालीमध्ये असलेल्या भाटघर, गुंजवणी, नीरा देवघर आणि वीर या धरणांच्या पाणीसाठ्यात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आज बुधवारी सकाळी पाटबंधारे विभागाने दिलेल्या माहितीनुसार भाटघर धरणात 71% म्हणजेच 14 TMC पाणीसाठा झाला आहे. नीरा देवघर धरणामध्ये 53% म्हणजेच 6 TMC पाणीसाठा झाला आहे. गुंजवणी धरणात 65% पाणीसाठा असून या धरणात आत्ता 2.5 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. या चारही धरणात मिळून 25 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर वीर धरणाच्या उजव्या कालव्यातून 1200 क्युसेक्स आणि डाव्या कालव्यातून 700 क्युसेक्स वेगानं पाणी सिंचनासाठी सोडण्यात येत आहे. या चारही धरणांच्या पाण्यावर पुणे जिल्ह्यातील पुरंदर, बारामती, इंदापूर, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील खंडाळा, फलटण आणि सोलापूर जिल्ह्यातील शेती अवलंबून असते. या धरणात पाणीसाठा आल्याने या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहिती आणि बातम्यांसाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.